मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
मी श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पक्षामध्ये, ज्येष्ठ शिवसैनिक शांताराम कुटे. मध्यंतरी शिवसैनिक शांताराम कुटे हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडे गेले अशी चर्चा होती. मात्र ही चर्चा शांताराम कुटे यांनी खोडून काढली आहे. वैयक्तिक एखाद्या नेत्याच्या प्रेमापोटी कुठे गेलो म्हणजे पक्ष बदलला असे होत नाही, असे श्री शांताराम कुटे म्हणाले. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षात असल्याचे श्री शांताराम कुटे यांनी ठामपणे सांगितले. सन्मानतर्फे दिनांक 27 जुलै निमित्ताने उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस विशेषांक प्रसिद्ध करण्यात आला. शांताराम कुटे यांनी आवर्जून उद्धव साहेबांना या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आहेत.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.